एक यादव परिवारातला, म्हणजे तिथला आमच्या स्थानिक भूमिपुत्र आहे, त्याच्या त्याला कोयता घेऊन मारायला आलते. एक नववीतली मुलगी आहे, नववीत शिकणारी मुलगी आहे, त्या नववीत शिकणाऱ्या मुलीला पळून नेलं त्यांनी.
हम्म.
काही बंधन आहेत मला नावं सांगायला. जे लोक आज माझ्यावर आरोप करतायत ना फक्त राजकारणासाठी, त्यांनी या मुलांच्या घरी जावं आणि विचारावं काय परिस्थिती होती त्यांची.
तुम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये तिथे मताधिक्य मिळालं नाही, त्यामुळं पण तुमचा त्याच्यावर डोळा होता.
होय, ज्यांनी असं बोलले ना त्यांनी जरा थोडंसं चारशे त्र्याऐंशी बूथ तपासा. त्याच्यामध्ये या कुदळवाडीच्या एरियामध्ये फक्त एकच खोली अशी जिथं मी थोडासा माग आहे, दोन आकडी संख्येमध्ये, दोन आकडी संख्येमध्ये, बाकी सगळीकडे मी पुढे आहे.
कुदळवाडीमध्ये तुम्हाला मताधिक्य आहे.
हो,
ती कोणती जागा आहे की कोणती खोली की जिथं तुम्ही पिछाडीवर आहात?
ते आता हेच सगळे लोक आहेत, हेच लोक आहेत सगळे ज्यांनी मला मतदान, ज्यांनी फतवा काढला होता निवडणुकीच्या टायमाला, काही झालं तरी महेश लांडगेला मतदान करायचं नाही, ज्यांनी ओरडत होते सगळीकडं जाऊन जाऊन मिटिंग घेत होते, बैठका घेत होते, हेच लोक होते, हेच लोक होते.
हम्म. अच्छा,
हां, पण त्यांना त्यांच्या
पण तुमच्या विरोधात फतवा काढण्यासारखं तुम्ही काय केलेलं आहे?
काय त्यांना वाटत असेल आता आमची राष्ट्र म्हणजे कुणी पण असलं, आता तुम्ही असलं, मी असलं, कुणी असलं तर त्याला आता तुम्ही आता आज छावा पिक्चर बघून आला तर लगेच सं तुम्हाला लगेच तिथे छावा पिक्चर बघून आल्या बाहेर आल्यानंतर तसाच तुम्ही मला प्रश्न विचारताय की तुम्हाला ते लोक मतदान करणार नाही असं का वाटत नाही त्याच्यात.
हम्म.
तर ह्या लोकांना कधीच मी त्रास दिला नाही मागच्या दहा वर्षात आणि द्यायची इच्छा पण नाही माझ्याकडे. पण ज्यावेळेस त्यांच्या या चुकीच्या कारवाया तिथे दिसायला लागल्या मला सगळ्या, आणि त्याचे पडसाद इतके वाईट होते. तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला विचारा गुन्हेगारीचं स्वरूप काय होतं. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, दोन मुला को दोन मुलं कोयता घेऊन
हम्म. हम्म.
एक यादव परिवारातला, म्हणजे तिथला आमच्या स्थानिक भूमिपुत्र आहे, त्याच्या त्याला कोयता घेऊन मारायला आलते. ती दोन लोक कोण होती? काही केस असे आहेत, एक नववीतली मुलगी आहे, नववीत शिकणारी मुलगी आहे, त्या नववीत शिकणाऱ्या मुलीला पळून नेलं त्यांनी.
हम्म.
काही बंधन आहेत मला नावं सांगायला. नववीत शिकणाऱ्या मुलीला पळून नेलं होतं. काय परिस्थिती असेल त्याच्या आईवडिलांची, त्यांच्या कुटुंबाच्या आईवडिलांची? अशा किती सांगू तुम्हाला ज्या उघड उघड येऊन सांगतायत ना मला. जे लोक आज माझ्यावर आरोप करतायत ना फक्त राजकारणासाठी, त्यांनी या मुलांच्या घरी जावं आणि विचारावं काय परिस्थिती होती त्यांची, कशा परिस्थितीमध्ये आमच्या तिथल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या मुलीला घेऊन आलेत, त्या कुटुंबाला आधार दिलाय. आम्ही नावागावासाठी करत नाही, इमेज वाढवण्यासाठी करत नाही, आमच्या धर्माचं कार्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही करतो. ही परिस्थिती आज मी जर म्हटलं असतं या बाकीच्यांसारखी की हे मला मतदान पाहिजे, आपण कानामागं टाका, उद्या ही परिस्थिती माझ्या कुटुंबात पण येईल, त्यावेळेस काय करायचं? हे आरोप करणाऱ्यांनी एकदम याला राजकीय हेतूने न बघता आपल्या अस्तित्वाच्या हेतूने पाहावं, आपल्या पुढल्या पिढीच्या अस्तित्वाच्या हेतूने पाहावं.